शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, किसान क्रेडिट कार्डवर मिळणार आता लाखो रुपयाचे बिनव्याजी कर्ज. ॲग्रीस्टॅक ॲपच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर आणि 10 मिनिटांमध्ये 1.5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मंजूर होणार आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना विविध फायदे मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड देण्यात आले. परंतु या कार्डच्या माध्यमातून कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या बँकेकडून बरेच अडथळे निर्माण व्हायचे. यावर केंद्राकडून नवीन कल्पना काढल्याने अनेक अडथळे कमी होणार आहेत अशी शक्यता व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने देशातील केवळ दोनच जिल्ह्यांमध्ये एक अनोखा प्रयोग राबविण्याचे ठरविले आहे. ॲग्रीस्टॅक ॲपच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर आणि 10 मिनिटांमध्ये 1.5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मंजूर होणार आहे. ते विनातारण थेट शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा होणार आहे. महाराष्ट्रातील बीड व उत्तर प्रदेशातील फरुखाबाद या जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्त्वावर हा प्रकल्प येत्या मे पासून राबविण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या भूमी अभिलेख विभागाकडून गेल्या 2 वर्षांपासून ई पीक पाहणी अर्थात पिकाची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी ॲप विकसित करण्यात आले आहे. याच ॲपच्या धर्तीवर केंद्राकडून संपूर्ण देशासाठी एकाच ॲपमधून पिकाची नोंदणी करण्याचे ठरविले आहे. आगामी खरीप हंगामापासून देशात एकाच ॲपवर पिकाची नोंदणी केली जाणार आहे. ही नोंदणी शेतकऱ्यांनीच करायची असल्याने एकूण पीक क्षेत्राची बिनचूक नोंद होणार असल्याचे सांगण्यात येते. सेल्फ प्रक्रिया ॲप डाउनलोड आणि आधार क्रमांक टाकल्यावर OTPतून पडताळणी होईल. फेस IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांची खात्री पटवण्यात येईल. शेतकऱ्याला कर्ज हवे असल्यास तशी माहिती भरून खाते असलेल्या बँकांच्या कर्जाची ऑफर दिसेल. एक ऑफर स्वीकारून 10 मिनिटात प्रक्रिया करून कर्ज जमा होईल. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून 1,60,000 पर्यंतचे कर्जाला कोणतेही तारण लागणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.